श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, महेश यांना त्रिदेव म्हटले जाते. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला. दोन हजार चोवीसमध्ये दत्तात्रेय जयंती शनिवारी म्हणजेच चौदा डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बालस्वरूपाची पूजाही केली जाते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात चोवीस गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या चोवीस गुरूंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचा सुद्धा सहभाग होता. असे मानले जाते की जो भक्त हे व्रत करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच भगवान दत्तात्रेयांची आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतील. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवारी चौदा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि उदयतिथीनुसार दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. पण पौर्णिमा ही दोन दिवसामध्ये विभागली असल्यामुळे आपल्याला पूजा, सेवा तसेच उपाय हे दोन्ही दिवस करता येणार आहेत. आणि म्हणूनच आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट तर दूर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका. दत्तात्रेय हा शब्द दत्त व अत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो. आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूचा अवतार आहे असे बोध होता. दत्त जयंतीला सात दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते. यालाच गुरुचरित्र सप्ताह देखील म्हटले जाते. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतानुसार दत्तात्रेयसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असं केल्याने धनसंपत्तीत वाढ होते. दत्तात्रेयांचा मंत्र जप केल्याने पुण्य लाभतं. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला अंथरुणामध्येच श्री दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. आपले हात दोन्ही जोडायचे आहेत आणि अकरा वेळा आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्याला आपल्या चेहऱ्यावर हे हात जे आहेत ते लावायचे आहेत. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला पाटावर स्थापित करायचे, त्यांना गंगाजलाने स्नान घालायचे आहे. पांढऱ्या चंदनाचा आपल्याला टिळा लावायचा आहे. त्यानंतर फुले, हार आणि मिठाई इत्यादी अर्पण करायचं आहे. आता ज्यांच्याकडे दत्तात्रेयांची मूर्ती नाही ते भगवान विष्णूंच्या मूर्तीला स्थापित करू शकतात, कारण भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे स्वरूप आहे. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तुम्हाला व्रत हे करायचं आहे. भगवान दत्तात्रेयांना आपल्याला तुळशीची पाने आणि पंचामृत अर्पण करायचे. तसेच शेवटी आपल्याला आरती करायची आहे. या दिवशी आपल्याला चुकूनही तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला चुकीच्या माफी मागायची आहे आणि या दिवशी गरजूंना आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ हे लागणार आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. आता ह्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. असाच आपल्याला नारळ हा घ्यायचा आहे. नारळ हा नवीनच असावा. पहिला पूजेमध्ये वापरलेला नारळ तुम्हाला घेता येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला लाल कलाव्याचा धागासुद्धा घ्यायचा आहे, ज्याला रक्षासूत किंवा मोली धागा म्हणतात, तो घ्यायचा आहे. तसेच आपल्याला तीन फुलंसुद्धा घ्यायची आहेत. आता तुम्ही पिवळ्या रंगाची तीन फुलं घेऊ शकतात किंवा अगदी तुम्ही तीन लाल गुलाबाची फुलं घेतली तरीही चालणार आहेत. तसेच आपल्याला तीन अगरबत्तीसुद्धा घ्यायची आहेत. अगरबत्ती ह्या तीन ब्रह्मा, विष्णू, महेश ह्याचं प्रतीक आहे. तर ह्या तीन अगरबत्ती, तीन फुलं तसेच नारळ आणि कलाव्याचा धागा घेऊन आपल्याला जायचं आपल्या जवळ असणाऱ्या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही स्वामी महाराजांचा मठ असेल, केंद्र असेल, तिथे गेले तरीही चालणार आहे. तसेच आपल्याला एक लोटाभर पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. असं हे जल आणि एक शुद्ध गाईचे तुपाचा दिवा किंवा तुम्ही तिळाचा तेलाचा दिवा घेऊन जाऊ शकतात किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा घेऊन गेले तरीही चालणार आहे. तर या सर्व वस्तू घेऊन जायचे आपल्याला मंदिरामध्ये.
मंदिराबाहेर जे औदुंबर वृक्ष असतं त्या वृक्षाची सर्वप्रथम आपल्याला पूजाही करायची आहे. औदुंबर वृक्षाखाली आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला झाडाला जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच औदुंबर वृक्षाखाली बऱ्याच प्रमाणामध्ये मुंगे असतात, तर त्यांना आपल्याला आवर्जून साखरही खायला द्यायची आहे. असं केल्यामुळे आपल्यावर दत्तगुरू प्रसन्न होतात. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊलींनी दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतील व इच्छित फल प्राप्ती होईल. म्हणून आपल्याला सर्वप्रथम औदुंबर वृक्षाची पूजाही करून घ्यायची आहे. आता जो आपण नारळ घेऊन गेले होते त्या नारळाला आपल्याला तो जो लाल कलावाचा धागा आपण घेऊन गेले तो तीन वेळा गुंडाळायचा आहे. तसेच त्यावर आपल्याला तीन फुलं ठेवायची आहेत आणि थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला सात प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा. सात प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही मनोभावे बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धनप्राप्तीची, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय, ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या तुम्हाला मनोभावे बोलायचेत. त्यानंतर आपल्याला दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जायचं किंवा तुम्ही स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊ शकता. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला काय करायचं आहे, हा नारळ आपल्यावर दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे आणि पूर्ण श्रद्धेने पूर्ण मनोभावे आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही बोलायची. अगदी तळमळीने आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही स्वामी महाराजांना बोलायची आहे. आणि त्यानंतर हा नारळ जो आहे तिथे आपल्याला स्वामी महाराजांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. त्यानंतर मंदिरामध्ये तिथेच बसायचं आणि बसून आपल्याला श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जेवढा जास्त जप करता येईल तेवढा करायचा आहे. काही वेळ आपल्याला तिथेच बसायचं आणि त्यानंतर सरळ आपल्याला आपल्या घरी जायचं आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.